सर्वांना नमस्कार. PMG Educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 22 डिसेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 22 डिसेंबर हा दिवस भारतीय गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या जयंतीनिमित्त भारत सरकारने दरवर्षी 22 डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय गणित दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा केली. आता आपण 22 डिसेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 609 मोहम्मद यांनी पहिल्या प्रकटीकरण प्राप्त करण्याचा दावा केला. 1851 भारतातील पहिली मालगाडी रुरकी येथे सुरू झाली. 1885 सामुराई इटो हिरोबुमी जपानचे पहिले पंतप्रधान बनले. 1921 भारतातील विश्वभारती विद्यापीठ सुरू झाले. 1995 प्रसिद्ध रंगकर्मी के. एन. पणिक्कर यांना मध्य प्रदेश सरकारचा कालिदास सन्मान जाहीर. आता आपण 22 डिसेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1666 शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंग यांचा जन्म. 1853 भारतीय तत्त्वज्ञ सरदादेवी यांचा जन्म. 1887 थोर भारतीय गणिती श्रीनिवास रामानुजन यांचा जन्म. 1929 भारतीय पाकिस्तानी क्रिकेटर वझीर मोहम्मद यांचा जन्म. 1947 भारतीय क्रिकेटपटू दिलीप जोशी यांचा जन्म. 1971 भारतीय अर्थशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक अजिंक्य पाटील यांचा जन्म. आता आपण 22 डिसेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1945 रसाळ लावण्या लिहिणाऱ्या लावणी सम्राट श्रीधर कृष्णाजी कुलकर्णी तथा पठ्ठे बापूराव यांचे निधन. 1975 पेडर रोडवरील टोपीवाला देसाई यांच्या निवासस्थानात लिफ्टमधून खाली उतरत असताना लिफ्ट नादुरुस्त झाल्याने संगीतकार वसंत देसाई यांचा मृत्यू. 1989 आयरिश लेखक, नाटककार आणि दिग्दर्शक सॅम्युअल बेकेट यांचे निधन. 1996 संगीत समीक्षक व पत्रकार रामकृष्ण धोंडो तथा तात्या बाकरे यांचे निधन. 2002 प्रायोगिक व व्यावसायिक रंगभूमीवरील चतुरस्र अभिनेते दिलीप कुलकर्णी यांचे निधन. 2011 मध्यमगती गोलंदाज वसंत रांजणे यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 22 डिसेंबरचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.